Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
आज विट्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आम्ही पत्रकार परिषद आयोजन केलेलं आहे. कारण आम्ही पाठीमाग बराच वेळा नगरपालिकेच्या माध्यमातून नागरिकांच्या मूलभूत सुविधेच्या विषयात आम्ही आंदोलनात भूमिका घेतली होती. त्यावेळी आम्ही सीओना निवेदन दिलं होतं. त्यानंतर आम्ही नगरपालिका मोर्चा काढला, तरी अजून प्रशासनाला जाग आलेली नाही. कारण आम्ही त्यानंतर आम्ही खोलात घेऊन सगळी माहिती घेतली, नक्की नगरपालिकेत काय चाललंय, घंटागाड्या वेळेत येत नाही, स्वच्छतेच्या ठेक्याबद्दल सगळी माहिती घेतली. तर माहिती आम्हाला अशी कळाली की नगरपालिकेचा जो ठेका आहे साई गणेश एंटरप्राइजेस यांना नगरपालिका 5-6 महिने झालं स्वतः डिझेल पुरवत्या. कारण आता ज्यांच्याकडे ह्याच्यात जे ठेके होते त्यांना नगरपालिकेने कधी डिझेल दिलं नाही. डिझेलचं या महिन्याचं कमीत कमी 4 ते 4.5 ते 5 लाख बिल होतं या. त्यानंतर नगरपालिका हे बिल नगरपालिका त्यांच्या काढलेल्या बिलातून वसूल करत नाही. आता ह्यांचं काढलेलं मागच्या महिन्याचं बिल आहे, ह्यात ह्या नगरपालिका डिझेलचं त्यांनी पैसे कटिंग करून घ्यायला पाहिजे होते, पैसे कटिंग करून घेतलेले नाहीत. कारण ज्यांच्याकडे आतापर्यंत ठेके होते, ह्याच्या ठेका होता गजानन निकम विट्याला आहेत, त्यांना आतापर्यंत नगरपालिकेने कधीही 1 रुपये डिझेल दिलं नाही. त्याच्या अगोदर ठेका होता एनडीके कंपनी आहे फलटणची, त्यांना आतापर्यंत कधी नगरपालिका 1 रुपये त्यांना डिझेल दिलं नाही. मग 5-6 महिने झालं सीओ ह्या साई गणेश एंटरप्राइजेसवर काय एवढं प्रेम झालं सीओ साहेबांचं. आम्ही सगळी माहिती घेतली, ह्यामध्ये सीओ साहेब पार्टनर आहेत. त्यानंतर जे बाबर गट विद्यमान आमदार व पाटील गट या दोघांनी संगमतानं मिळून हा नगरपालिकेवर दरोडा टाकायचं काम चालू आहे. त्यानंतर नगरपालिकेचं जे बिल काढतात त्यामध्ये 122 कामगाराचं बिल काढले. नगरपालिकेत आज 90च कामगार कामाला येतात, बरेच महिने झालं. पत्रकारांना विनंती आहे की तुम्ही आपण बरोबर जाऊया नगरपालिकेत, तिथले फुटेज चेक करूया. 90च कामगार कामाला असतात तिथं, 90 असून मग ते 122 जणांचं बिल का काढतात? ते हा 4-4.5 लाखाचा हा एक त्यात घोटाळा आहे. म्हणजे नगरपालिकेवर ह्या दोन्ही सत्ताधारी गट पाटील गट बाबर व सीओ संगमतानं 9 ते 10 लाखाचा महिन्याला दरोडा टाकायचं काम चालू आहे. दुसरा विषय आहे की आता नगरपालिका घंटागाड्या आहेत 13, त्याचं बिल काढतात.
नगरपालिका 2 ट्रॅक्टर त्यांना दिलेले आहेत, आपण नगरपालिकेने दिले आहेत. व ते गार्बेज जे वापरायला दिले मोठं डब्बे करायला, ह्याचं बिल का काढत नाहीत? हे शासनाचं भांडवल आहे, ह्याचं बिल सीओनं काढलं पाहिजे. ह्याबद्दल सीओ किती पैसे घेतात ह्यांच्याकडे, कॉन्ट्रॅक्टदाराकडे. त्यानंतर ह्या जे ज्यांच्याकडे ठेका आहे तो ठेकेदार बाहेरचाच आहे. तो ठेका मंगळवेढ्याला ब्लॅकलिस्ट केलेला ठेका आहे, तो सायकल सीटर त्याला ब्लॅकलिस्ट केलेला आहे. त्याची आम्ही माहिती घेतली आम्ही सगळी. त्यानंतर काही लोक पडद्या मागणं काम करतात, काही लोक बोलत नाहीत, ठेका बघतीत वेगळे, सीओला धरून त्यांचं पैसे काढून त्यांचं मले खायचं काम चालू आहे. त्यानंतर गजानन निकमचं आम्ही मागची बिलं चेक केली, त्यांना आतापर्यंत कधी एक रुपये नगरपालिकेने डिझेल दिलेलं नाही. ह्यात असं दिसतंय की दोन्ही पार्ट्या मिळून तेरे बी चूप मेरे बी चूप मिळून ह्या दोघांचं संमतानं काम चालू आहे. प्रत्येक महिन्याला कमीत कमी 9 ते 10 लाखाचा नगरपालिकेवर ह्या दोन्ही पार्ट्या मिळून दरोडा टाकत आहेत.
आत्ताच पंकजभाई यांनी आपल्याला जे आता जो कारभार चालला आहे याबद्दल पंकजभाई यांनी सांगितलं, पण ही बरेच दिवस झालं जनतेच्या बी लक्षात यायला लागलं. आणि बाबर गट असो किंवा पाटील गट असो, बाबर गटाचे कार्यकर्ते पाटलांच्याकडे कामं घेऊन गेली तर पाटील गट काम करत नाही आणि पाटील गटाचे कार्यकर्त्यांचं बाबर गट काम करत नाही. पण मी एवढंच सांगतो की आमच्याकडे कुठल्याही पार्टीच्या व सर्वसामान्य कुठल्याही कार्यकर्त्यांनी यावं, आम्ही त्यांचं काम करून देणार. दुसरी गोष्ट की आता विटेकरांच्या लक्षात यायला लागले की ही राजकारण आणि ही जनता आता ह्यांच्या तेरी बी चूप आणि मेरी बी चूप या गोष्टीला कंटाळून तिसरा पर्याय म्हणून पंकजभाई याला किंवा आमच्याकडे बघतील असं आमचं मत आहे. का की जनता ह्या गोष्टीला पूर्ण पूर्ण वैतागलेली आहे. लोकांच्या आता जी आम्ही काही गोष्टी भैयांनी सांगितलं की घोटाळे चाललेले आहेत, लोकांची बिलं काढलेली आहेत ही डिझेलची, ही पूर्णपणे माहीत असून न माहीत असल्यागत यांचा कारभार चाललेला आहे. यावरती विरोधक अजिबात आवाज उचलत नाहीत आणि आम्ही सत्तेत असून सुद्धा, आम्हीही सत्तेत आहेत तेही सत्तेत आहेत, पण जर का जनतेवर असा काही अन्याय होत असेल किंवा काही लोकांनी जनतेची फसवणूक होत असेल तर आम्ही ह्या सर्व कारभाराच्या विरोधात उभा राहण्याची सुद्धा भूमिका आम्ही 100% बजवू.
महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण, खरं तर त्यांचं मूळ गाव असणारं ढवळेश्वरी आपल्या खानापूर तालुक्यामध्ये आहे, ज्यांनी या राज्याला विकासाचा दृष्टिकोन दिला त्या यशवंतराव चव्हाण साहेबांचा आचार आणि विचार घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून आम्ही इथं आता काम करतोय. राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार हे आम्ही सत्तेत एकत्रित आहोत. परंतु खानापूर तालुक्यामध्ये जी चित्र विचित्र परिस्थिती आहे की ज्या परिस्थितीनं नाचता येईना अंगण वाकडं अशा पद्धतीची जी म्हण आहे, त्या पद्धतीने इथं सगळ्या सत्ताधाऱ्यांचा लपाछपीचा खेळ हा चालू आहे आणि या सगळ्या खेळाला वैतागलेली जनता ही वेगवेगळ्या प्रश्नाच्या अनुषंगानं पुढे येत असते, बोलत असते आणि आपले प्रश्न मांडत असते. आणि अशा प्रश्नांच्या माध्यमातून अशा प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी तालुक्याचे आमचे अध्यक्ष पंकज भैया दबडे यांच्या माध्यमातून आपण केलेला उठाव बघितलेला आहे, आंदोलन केलेली बघितलेली आहेत आणि त्या अनुषंगानं वेगवेगळे विषय पुढे आणलेले आपण बघितलेले आहेत. आज जी भूमिका इथं आपल्याला पंकजभाई दबडेंनी मांडलेली आहे ती खरं तर अतिशय योग्य आहे. ज्या काही त्यांनी गोष्टी मागितल्या त्या गोष्टीची ही कागदपत्र आहेत, ही पुरावे आहेत की या माध्यमातून जे काय घोटाळे झालेले आहेत नगरपालिकेमध्ये त्या हे सगळे कागदपत्रांची ही सगळी ही आहे जी माहितीच्या अधिकाराखाली या सगळ्या गोष्टी घेऊन आम्ही आपल्या समोर या गोष्टी मांडलेल्या आहेत. खरं तर याच्यावर माध्यमांनी सुद्धा बोललं पाहिजे असे त्यांनी भावना व्यक्त केली, ती खरं आहे. आणि म्हणून या तालुक्यातील जनतेचं नाक असलेलं विटा शहर आहे, या विटा शहराच्या माध्यमातून लोकांच्या काय अपेक्षा आहेत, अनेक गावातील लोक विटा शहरामध्ये स्थायिक झालेले आहेत, त्यांनाही हे शहर आपलं आहे असं वाटत असल्यामुळं या ठिकाणी सध्या जे प्रशासक म्हणून काम करतायत त्यांचं नगरपालिकेच्या माध्यमातून जी काय मनमानी आणि भोंगळ कारभार जो सुरू आहे या भोंगळ कारभाराविरोधामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं पक्षाचे तालुकाध्यक्ष पंकजभैया दबडे यांच्या मार्गदर्शनाखाली या भोंगळ कारभाराविरोधामध्ये आम्ही सोमवारी एक लाक्षणिक अशा पद्धतीचं आंदोलन इथं आम्ही करणार आहे. नाही, ते कळलं त्यांना.
खरं तर पक्षांतर केल्यानंतर तुम्ही पहिल्यांदा प्रसार माध्यमांच्या समोर येतात. अनेकांना पडलेला प्रश्न आहे की तुम्ही पूर्वीचा पक्ष का सोडला, इकडं का आला? का अनेकांना
कारण काय नेमकं लोकांच्या मनात आहे?
भारतीय जनता पार्टी हा देशातला अतिशय चांगला पक्ष आहे.
आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब असतील, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली या महाराष्ट्रामध्ये आमचे अजितदादा असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली या महाराष्ट्राचा विकास व्हावा अशी अपेक्षा घेऊन जसं राज्यातल्या नेत्यांना वाटतं की महाराष्ट्राचा चौफेर अशा पद्धतीचा विकास व्हावा, अशीच भूमिका आमचीही तीच भूमिका आहे की खानापूर तालुक्याचा सर्वांगीण विकास व्हावा, खानापूर तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या प्रश्नांना न्याय मिळावा, त्यांच्या प्रश्नांना वाचा फुटावी आणि या भावनेतून जी काय या ठिकाणी सत्ताधाऱ्यांच्याकडून भारतीय जनता पार्टीची जी काही कुचंबना होत आहे, ही कुचंबना लोकांच्या मुळावर उठणारी आहे, पक्षाला संपवणारी कुचंबना आहे, कार्यकर्त्यांना संपवणारी कुचंबना आहे, छोट्या छोट्या कार्यकर्त्यांना बळ न देण्याची भूमिका आहे. आणि म्हणून आम्ही सुद्धा, आम्हालाही वाटतं की खानापूर तालुक्याचा सर्वांगीण विकास व्हावा आणि तो विकास करण्याची भूमिका आणि ती धमक राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांच्यामध्ये आहे. म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीला रामराम ठोकताना कोणावरही आक्षेप, कुणालाही वाईट न बोलता आम्ही विकासाच्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टीला थांबवून आम्ही तिथलं काम थांबवलं आणि सन्माननीय अजितदादा पवारांच्या बरोबर आम्ही काम करण्याचं जाहीर केलं आणि आम्ही काम करतो.
आता जी तुम्ही भूमिका मांडताय तशीच भूमिका तुमची यापूर्वी देखील होती, मग आता काय?
कुचंबना नेमकं कोण करतंय?
कुचंबना ही आपल्याला माहित आहे, आता माझ्याच तोंडातून वधवून घ्यायचा काही विषय नाही, पण तरी सुद्धा कुचंबना ही पक्षीय लेवलला आज आपण बघत असाल की भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीने कार्यकर्त्यांना बळ देण्याची भूमिका घेऊन काम करते, परंतु इथं स्थानिक आता इथला आमदार दुसऱ्या पक्षाचे आहे, तिथं आता आम्ही तीन सत्तेतली लोक इथं आहोत. आता काही दिवसांनी तुम्हाला कळल की कोण कुचंबना करतोय. आम्ही पण आता सत्ताधारी पक्षात आहोत, अजून काही लोक सत्ताधारी पक्षात आलेले आहेत, इथं तर सत्ताधारी पक्षातले आमदार आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये कळल की कोण कोणाची कुचंबना आणि कशा पद्धतीने करतंय, ही नक्कीच येणारा काळ आपल्याला सांगेल.
तुम्ही पक्ष बदलल्यानंतर तुमच्यावर असा आरोप केला की असे विचार करून गेली तर आम्हाला काय फरक पडत नाही.
असे जे आरोप आहेत, खरं तर असं कोण म्हटलं ही मी काय ऐकलेलं नाही, पण तरी सुद्धा की कार्यकर्ता हा कार्यकर्ता असतो, कार्यकर्त्याच्या जीवावर कोणीही नेता असला, कोणत्याही पक्षाचा नेता असला तर त्या कार्यकर्त्याच्या जीवावरच नेत्याचं राजकारण चालत असतं. आणि फरक कोणाला पडला किंवा न पडला इतकं आम्ही मोठं नाही, पण सर्वसामान्यांच्या प्रश्नांना, त्यांच्या विषयांना वाचा फुटावी, तो फरक पाडणं ही आमचं महत्वाचा उद्देश असल्यामुळं आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करतो.
अजितदादा पवार गटाची भूमिका ग्रामीण भागात कसं असेल, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीला काय?
खानापूर तालुक्याचे अध्यक्ष पंकज भैया दबडे, राज्याचे नेते, आमच्या जिल्ह्याचे नेते निशिकांतदादा पाटील साहेब, प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब खासदार, आणि यांच्या आमचीही तीच भूमिका आहे की खानापूर तालुक्याचा सर्वांगीण विकास व्हावा, खानापूर तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या प्रश्नांना न्याय मिळावा, त्यांच्या प्रश्नांना वाचा फुटावी आणि या भावनेतून जी काय या ठिकाणी सत्ताधाऱ्यांच्याकडून भारतीय जनता पार्टीची जी काही कुचंबना होत आहे, ही कुचंबना लोकांच्या मुळावर उठणारी आहे, पक्षाला संपवणारी कुचंबना आहे, कार्यकर्त्यांना संपवणारी कुचंबना आहे, छोट्या छोट्या कार्यकर्त्यांना बळ न देण्याची भूमिका आहे. आणि म्हणून आम्ही सुद्धा, आम्हालाही वाटतं की खानापूर तालुक्याचा सर्वांगीण विकास व्हावा आणि तो विकास करण्याची भूमिका आणि ती धमक राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांच्यामध्ये आहे. म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीला रामराम ठोकताना कोणावरही आक्षेप, कुणालाही वाईट न बोलता आम्ही विकासाच्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टीला आम्ही तिथलं काम थांबवलं आणि सन्माननीय अजितदादा पवारांच्या बरोबर आम्ही काम करण्याचं जाहीर केलं आणि आम्ही काम करतो.
आता जी तुम्ही भूमिका मांडताय तशीच भूमिका तुमची यापूर्वी देखील होती, मग आता काय?
कुचंबना नेमकं कोण करतंय?
कुचंबना ही आपल्याला माहित आहे, आता माझ्याच तोंडातून वधवून घ्यायचा काही विषय नाही, पण तरी सुद्धा कुचंबना ही पक्षीय लेवलला आज आपण बघत असाल की भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीने कार्यकर्त्यांना बळ देण्याची भूमिका घेऊन काम करते, परंतु इथं स्थानिक आता इथला आमदार दुसऱ्या पक्षाचे आहे, तिथं आता आम्ही तीन सत्तेतली लोक इथं आहोत. आता काही दिवसांनी तुम्हाला कळल की कोण कुचंबना करतोय. आम्ही पण आता सत्ताधारी पक्षात आहोत, अजून काही लोक सत्ताधारी पक्षात आलेले आहेत, इथं तर सत्ताधारी पक्षातले आमदार आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये कळल की कोण कोणाची कुचंबना आणि कशा पद्धतीने करतंय, ही नक्कीच येणारा काळ आपल्याला सांगेल.
तुम्ही पक्ष बदलल्यानंतर तुमच्यावर असा आरोप केला की असे विचार करून गेली तर आम्हाला काय फरक पडत नाही.
असे जे आरोप आहेत, खरं तर असं कोण म्हटलं ही मी काय ऐकलेलं नाही, पण तरी सुद्धा की कार्यकर्ता हा कार्यकर्ता असतो, कार्यकर्त्याच्या जीवावर कोणीही नेता असला, कोणत्याही पक्षाचा नेता असला तर त्या कार्यकर्त्याच्या जीवावरच नेत्याचं राजकारण चालत असतं. आणि फरक कुणाला पडला किंवा न पडला इतकं आम्ही मोठं नाही, पण सर्वसामान्यांच्या प्रश्नांना, त्यांच्या विषयांना वाचा फुटावी, तो फरक पाडणं ही आमचं महत्वाचा उद्देश असल्यामुळं आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करतो.
अजितदादा पवार गटाची भूमिका ग्रामीण भागात कसं असेल, स्थानिक स्वराज्य संस्था काय?
खानापूर तालुक्याचे अध्यक्ष पंकज भैया दबडे, राज्याचे नेते, आमच्या जिल्ह्याचे नेते निशिकांतदादा पाटील साहेब, प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब खासदार आणि यांच्या सगळ्या गोष्टी त्यांच्या कानावर घालून आदरणीय उपमुख्यमंत्री आणि पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा जो निर्णय आम्हाला सांगतील त्या पद्धतीनं आम्ही निश्चितपणाने ती भूमिका घेऊन काम करू.
खरं तर पंकज भैया दबडे यांनी याचं उत्तर देणं अपेक्षित असं अनेकांना वाटत होतं. ते काय बोलतात त्यांच्याकडे, तुमचं काय मत आहे याविषयी?
सर्व निवडणूक आम्ही लढवणार आहे. नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद, ग्रामपंचायती आम्ही सर्व ताकदीने लढणार आहे. त्याशिवाय आमचा इथे गट तयार होणार नाही, माहीत आहे आम्हाला. आम्ही आमच्या ताकदीने काम करणार आहे. शेवटी निर्णय वरिष्ठ घेतील आमचे, तरी पण आम्ही सर्व लढणार आहे अशी आमची तयारी चालू आहे.
आता ज्या पक्षात आलाय तिथं अंतर्गत गटबाजी आहे.
तिकडे बाजीला काय, मी एकटाच तालुका अध्यक्ष आहे. निर्णय इथे मीच घेणार आहे आमच्या इथे पक्षातला.
या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय निशिकांतदादा पाटील यांनी जाहीर केलेलं आहे की कुठल्याही तालुक्यामध्ये कसल्याही पद्धतीची गटबाजी होणार नाही. आणि असं काय नाही, प्रत्येकाला लोकशाही आहे, संविधानाला प्रत्येकजण मानणार आहे, प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आणि स्वातंत्र्य आहे, त्याच्यामुळे कोण असं काही मत मांडणार नाही आणि खानापूर तालुक्यात गटबाजी ही निश्चितपणाने होणार नाही असं आम्हाला वाटतंय.
आणि जर काय कोण बोललं असलं 4-2 जणांना फरक पडत नाही. आमचा मेळावा आहे, त्याला उत्तर देऊ आम्ही त्यावेळी.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.